मित्रांनो नमस्कार, मी अमित जोशी BandaYeBindassHai त्या वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज बुधवार छोटासा पण मजेशीर असा विषय घेऊन आलो आहे. विषय तसं पाहिला तर सर्वांना माहिती आहे, त्यात काहींना उत्सुकता आहे, काहींची उत्सुकता संपलेली आहे, पण इतकं मात्र निश्चित आहे की येणारा November महिना हा ठाकरे बंधूंसाठी फार महत्वाचा ठरणार आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा पहिला विषय घेऊ. राज ठाकरेंसाठी 1 November हा पहिला सामना असणार आपली ताकद दाखवण्याचा. ताकद दाखवण्याचा म्हणजे याच्या आधी अनेकदा त्यांनी आपली ताकद दाखवली, आपला प्रभाव दाखवलाय, आपलं वक्तृत्व दाखवलंय, आपलं नेतृत्व दाखवलंय. मात्र पहिल्यांदा असं होत आहे की पूर्ण ताकदीनिशी मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे मैदानात उतरलेले आहेत. त्यांच्यासोबत ठाकरेंची Shiv Sena आहे, त्यांच्यासोबत Congress आहे, त्यांच्यासोबत राष्ट्रवादी शरद पवार गट आहे, इतर छोटे मोठे पक्ष आहे. पण तरी देखील जी तयारी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी 1 November साठी केलेली आहे ती कोणत्याच पक्षाने केलेली दिसली नाही. येत्या 1 November ला म्हणजे त्यापूर्वी जर थोडं मागे गेलात तर मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे गेल्या 15 वर्षापासून ओरडत आलेले आहेत प्रत्येक सभेमधून किंवा त्यांच्या भाषणामधून किंवा त्यांनी कुठे कुठे मुलाखती दिल्या त्याच्यामधून की निवडणूक आयोग असू दे किंवा कोणीतरी मतदार यादीमध्ये मोठा घोळ करतंय, पण तिथे कोणी दुर्लक्ष केलं नाही, म्हणजे दुर्लक्ष केलं, कोणी लक्ष दिलं नाही. आता परिस्थिती अशी आहे की मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पुराव्यासह Maharashtra त कशा पद्धतीने बोगस मतदार तयार केले हे निवडणूक आयोगाला दाखवलं. आता शेवटी बघा, एक प्रश्न असा येतो की एखाद्या मालकाने आपल्या कुत्र्याला म्हणा किंवा आपल्या एखाद्या प्राण्याला चांगलं ट्रेन केलं आणि त्यानंतर त्या प्राण्याला सांगितलं की इकडे जा, हेच खा, तेच कर, तुला तेच करायचं, तर तो प्राणी तेच करतो, त्या आज्ञेचं पालन करतो. आज सरकारी यंत्रणा जी आहे त्यांची ही स्थिती झालेली आहे. बोलायला अत्यंत वाईट वाटतं, पण हे दुर्दैव आहे आणि कटू सत्य आहे. आणि त्यातच आज निवडणूक आयोग आहे. भाजप किंवा केंद्र सरकारने सांगायचं आणि निवडणूक आयोगाने तसं वागायचं. आता याच्यासाठी दोनच पर्याय असू शकतात की निवडणूक आयोग असं का करताय. तर पहिली गोष्ट, एक तर ते भाजप धार्जिणे असावेत, दुसरी गोष्ट त्यांच्या फायली किंवा त्यांच्या मुलांचे धंदे काय आहेत, त्यांच्याकडे पैसा आहे तर तो कुठून आलाय, या सर्व गोष्टींची कुंडली जी आहे ती भाजपने स्वतःकडे तयार ठेवली आहे. त्यामुळे बहुसंख्य सनदी अधिकारी, IPS अधिकारी किंवा सरकारी पाहुणे म्हणा, हे आज प्रेशर खाली काम करतायत. आणि त्यातीलच एक म्हणजे निवडणूक आयोग. निवडणूक आयोगाला पुराव्यासह इतकं दाखवण्यात आलं, म्हणजे आदित्य ठाकरेंनी दाखवलं, राहुल गांधींनी दाखवलं, राज ठाकरेंनी दाखवलं पुराव्यासह, तरी देखील ते झुकायला तयार नाही. ते आपल्या म्हणण्यावर ठाम आहे, ते आपल्या बोलण्यावर ठाम आहे. आणि त्यामुळे विरोधी पक्षांनी असं ठरवलं की आता आपल्याला मोर्चा काढावा लागेल आणि येत्या 1 November ला तो मोर्चा निघतोय. पण सर्वांचं लक्ष जे लागलंय ते मनसेकडे, कारण मनसेचे किती कार्यकर्ते, किती पदाधिकारी, किती मतदार की किती Marathi माणसं ही रस्त्यावर उतरून विरोध करतात हे पाहणं उत्सुकतेचं आहे. कारण जर हे शक्ती प्रदर्शन खरंच यशस्वी झालं, तसं पाहायला गेलं तर मनसेचे जेव्हा जेव्हा मोर्चे निघाले तेव्हा स्वबळावर 15-20 हजारापेक्षा अधिक मॉब हा त्या मोर्चामध्ये दिसलाय. त्यामुळे आता जर सर्व पक्ष एकत्र येत आहेत आणि Raj Thackeray यांनी पूर्ण तयारी केलेली आहे, ही तयारी फक्त निवडणूक आयोगाच्या विरोधात नाही तर ती सरकारच्या विरोधात देखील आहे. त्यांचा रोख जरी निवडणूक आयोगाच्या दिशेने असला तरी निश्चितपणे त्यांना राज्य सरकार, केंद्र सरकारला देखील कात्रीत पकडायचं आहे. आणि त्यामुळे त्यांनी पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या सर्वांच्या बैठका घेतल्या आणि त्याच्यामध्ये त्यांना सांगितलं की आपल्याला इतकी मोठी ताकद दाखवायची आहे, आपल्याला इतक्या मोठ्या संख्येने हा जो मोर्चा आहे तो यशस्वी करायचा आहे की त्याचा आवाज दिल्लीपर्यंत गेला पाहिजे. आता दिल्लीपर्यंत आवाज केव्हा जाईल? जेव्हा संपूर्ण Mumbai मध्ये जिथून मोर्चा निघणार तिथे जवळजवळ 50,000 पेक्षा अधिकचा मॉब दिसेल तेव्हा निश्चितपणे सरकारला जाग येईल. आता जाग येईल का नाही, कारण जर निर्लज्ज सरकार असेल तर दाद कोणाकडे मागायची, निवडणूक आयोग निर्लज्ज असेल तर दाद कोणाकडे मागायची. पण इतकं निश्चित आहे की हा जर मोर्चा यशस्वी ठरला तर हा पहिला सामना, मी पहिला सामना एवढ्यासाठी म्हणतोय की आजपर्यंत त्यांनी पोलिसांसाठी समर्थनार्थ मोर्चे काढले किंवा Marathi माणसाच्या समर्थनार्थ मोर्चे काढले. आज पहिल्यांदा निवडणूक आयोग किंवा एखाद्या सरकारी यंत्रणांच्या विरोधात मोर्चा निघतोय आणि त्याचा पुढे किंवा आघाडीवर कोण आहे तर ते Raj Thackeray आहेत. त्यामुळे राज ठाकरेंचा हा पहिला सामना आहे आणि हा पहिला सामना जर जिंकला तर येणारी प्रत्येक निवडणूक म्हणा किंवा येणारा प्रत्येक प्रसंग किंवा येणारा प्रत्येक मोर्चा हा रंगतदार अवस्थेत असणार हे निश्चित. त्यामुळे आपल्याला वाट बघायची आहे 1 Novemberला की हे विरोधी पक्ष आणि खास करून मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची पार्टी आणि Uddhav Thackeray यांची Shiv Sena हे एकत्र येऊन काय चमत्कार दाखवतात. हा जर मोर्चा यशस्वी झाला तर समजा की भाजप आणि महायुतीसाठी ते वाढतं टेन्शन Mumbai मध्ये असेल. आता येतो मी दुसऱ्या गोष्टीकडे, अंतिम सामना 12 November. तुम्ही म्हणाल 12 November कशासाठी, तर त्या दिवशी सुप्रीम कोर्टामध्ये Shiv Sena पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह यावर सुनावणी होणार आहे. करणार कोण आहे? जस्टिस सूर्यकांत आणि त्यांचं खंडपीठ. गेल्या 2.5 वर्षापासून हे प्रकरण सुरू आहे. मे मध्ये जस्टिस सूर्यकांत यांनी अगदी तावातावाने सांगून टाकलं की बस आता भरपूर झालं, पुष्कळ उशीर झाला या प्रकरणाला, आम्हाला सप्टेंबरमध्ये याचा सोक्ष मोक्ष लावायचा आहे. त्यानंतर सप्टेंबरमध्ये अचानकपणे राज्यपालांचे अधिकार काय, राष्ट्रपतींचं काय, याच्यावर एक खंडपीठ बसलं. त्यामुळे त्या खंडपीठात सूर्यकांत असल्यामुळे ते प्रकरण परत 8 ऑक्टोबरपर्यंत पुढे गेलं. 8 ऑक्टोबरला आले, मग परत प्रॉब्लेम झाला, आता आलं 12 November. त्यांचं म्हणणं असं आहे की 12 November पासून आम्ही सलग 3 दिवस युक्तिवाद ऐकणार आणि लागलीच निर्णय देणार. आणि म्हणून मी म्हटलं की हा अंतिम सामना आहे.
ही आरपारची लढाई आहे. उद्या जर शिंदेच्या विरोधात निकाल दिला सुप्रीम कोर्टाने तर सरस कोण ठरणार? Uddhav Thackeray ठरणार आहे. त्यामुळे हा अंतिम सामना आहे. या अंतिम सामन्यामध्ये Uddhav Thackeray यांना फारसा फरक पडणार नाही, कारण त्यांची मशाल घरोघरी पोचलेली आहे, त्यांनी आपला पक्ष उभारलेला आहे. फरक पडला तर तो शिंदेना पडेल, कारण उद्या जर गोठवलं चिन्ह आणि पक्ष म्हणा किंवा जर विरोधात त्यांचा निर्णय गेला तर त्यांच्याकडे ऑप्शन काय राहील? एक तर नवा पक्ष काढायचा किंवा मग संपूर्ण आपली टीम घेऊन भाजपमध्ये विलीन व्हायचं. भाजपला तेच हवंय. भाजपचं म्हणणंच असं आहे की एकनाथ शिंदे यांनी आता वेळ न लावता स्वतःसह इतरांना घेऊन भाजपमध्ये यावं आणि भाजपची ताकद Maharashtra त मजबूत करावी. पण आता प्रश्न आणखीन एक नव्याने निर्माण झाला की खरंच 12 तारखेला निकाल लागणार का? म्हणजे 12 तारखेपासून एक 15 तारखेपर्यंत पकडा, निकाल लागणार की पुन्हा तारीख पे तारीखचं सत्र? कारण आता जर तारीख पडली तर असं समजा की तेलही गेलं, तूपही गेलं, हाती धुपाटणं आलं, म्हणजे निराशा आली. त्याला कारण असं आहे महत्वाचं म्हणजे येत्या 23 November ला चीफ जस्टिस जे आहेत भूषण गवई ते निवृत्त होत आहेत आणि त्यांच्या जागी त्यांनी शिफारस केली आहे सूर्यकांत यांची. म्हणजे उद्या जर निकाल लागला नाही आणि एखादा महिना पुढे गेला तर सूर्यकांत त्या खंडपीठातून निघणार, ते जाणार चीफ जस्टिस म्हणून, मग परत नव्याने सुरुवात होणार आणि हे प्रकरण कधीच पुढे येणार नाही. आणि हा केवळ ठाकरे गटाला धक्का नसेल तर तो न्यायपालिकेला सर्वात मोठा धक्का असेल. म्हणजे जर हा खेळ खरंच चालू असेल तर न्यायपालिकेवर खरंच दबाव असेल, खरं असं कोणी म्हणू नये कारण न्यायपालिकेचा आदर हा सर्वांनीच केला पाहिजे, पण तरी देखील आज लोकांच्या मनामध्ये एक संशय आहे, कुठेतरी संशयाची पाल चुकचुकते की आज न्यायपालिका खरंच जिवंत आहे का किंवा न्यायपालिका खरंच काम करते का? जर न्यायपालिका खरंच काम करत असेल तर मला वाटतं की येणाऱ्या 12 ते 15 November किंवा जास्तीत जास्त 4-5 दिवस युक्तिवाद पुढे जाऊन November अखेरीपर्यंत हा निकाल लागलाच पाहिजे. कारण हा फक्त एकटा ठाकरे गटाची Shiv Sena, शिंदेची Shiv Sena किंवा Maharashtra पुरता प्रश्न मर्यादित नाही, तर ह्याच्यावर संपूर्ण देशातील जितके राज्य आहेत त्या राज्यातील जे छोटे छोटे पक्ष आहेत किंवा इतर पक्ष आहेत त्यांचंही भवितव्य बऱ्याच वेळा अवलंबून आहे. त्यामुळे न्यायपालिकेने जर निर्णय दिला तर ते त्याचं स्वागत असेल. मात्र जर न्यायपालिकेने हा अंतिम सामना जो आहे ठाकरे विरुद्ध शिंदे याच्यामध्ये पुन्हा एकदा नो बॉल टाकला, नो बॉल म्हणजे तारीख पे तारीख टाकली, तर समजा की हा निकाल लवकर काही लागणार नाही. त्यामुळे आता बघायचं आहे की Raj Thackeray यांचा जो पहिला सामना 1 November ला होतोय तो Raj Thackeray जिंकतात का, विरोधी पक्ष जिंकतात का? आणि 12 तारखेपासून जो अंतिम सामना सुरू होतोय Uddhav Thackeray विरुद्ध एकनाथ शिंदे यांचा, त्याच्यामध्ये कोण बाजी मारणार की पुन्हा तारीख पे तारीख येणार? मी अमित जोशी आपली रजा घेतो. पुन्हा एकदा रविवारी राजकीय विषय घेऊन तुमच्यासमोर हजर राहीन. तोपर्यंत तुमची रजा. जय हिंद, जय Maharashtra.